राजस्थान स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन, राजधानी जयपूर, मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत हरिभाऊ बागडे. राज्यसभा सीट दहा, लोकसभा सीट पंचवीस, विधानसभा सीट दोनशे. मध्य प्रदेश स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन, राजधानी भोपाळ, मुख्यमंत्री मोहन यादव, राज्यपाल मंगुभाई छगनभाई पटेल. राज्यसभा सीट अकरा, लोकसभा सीट एकोणतीस व विधानसभा सीट दोनशे तीस. छत्तीसगड स्थापना एक नोव्हेंबर दोन हजार, राजधानी रायपूर, मुख्यमंत्री विष्णुदेव साय, राज्यपाल रामेन डेका. राज्यसभा सीट पाच, लोकसभा सीट अकरा व विधानसभा सीट नव्वद. मिझोराम स्थापना वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्याऐंशी, राजधानी ऐजवाल, रा मुख्यमंत्री लालदुहोमा, राज्यपाल विजयकुमार सिंह. राज्यसभा सीट एक, लोकसभा सीट एक, विधानसभा सीट चाळीस. तेलंगणा स्थापना दोन जून दोन हजार चौदा, राजधानी हैदराबाद, मुख्यमंत्री अनुमुला रेवंत रेड्डी, राज्यपाल जिष्णुदेव वर्मा. राज्यसभा सीट सात, लोकसभा सीट सतरा, विधानसभा सीट एकशे एकोणीस. अरुणाचल प्रदेश स्थापना वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्याऐंशी, राजधानी इटानगर, मुख्यमंत्री पेमा खांडू, राज्यपाल कैवल्य त्रिविक्रम. राज्यसभा सीट एक, लोकसभा सीट दोन, विधानसभा सीट चाळीस. आंध्र प्रदेश स्थापना एक ऑक्टोबर एकोणीसशे त्रेपन्न, राजधानी अमरावती, मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू, राज्यपाल एस अब्दुल नजीर. राज्यसभा सीट अकरा, लोकसभा सीट पंचवीस, विधानसभा सीट एकशे पंच्याहत्तर. बिहार स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन, राजधानी पटना, मुख्यमंत्री नितीश कुमार, राज्यपाल आरिफ मोहम्मद खान. राज्यसभा सीट सोळा, लोकसभा सीट चाळीस व विधानसभा सीट दोनशे त्रेचाळीस. आसाम स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन, राजधानी दिसपूर, मुख्यमंत्री हेमंता बिस्वा शर्मा, राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य. राज्यसभा सीट सात, लोकसभा सीट चौदा, विधानसभा सीट एकशे सव्वीस. झारखंड स्थापना पंधरा नोव्हेंबर दोन हजार, राजधानी रांची, मुख्यमंत्री हेमंत सोरेन, राज्यपाल संतोष कुमार गंगवार.
राज्यसभा सीट सहा, लोकसभा सीट चौदा, विधानसभा सीट एक्क्याऐंशी. गोवा स्थापना तीस मे एकोणीसशे सत्याऐंशी, राजधानी पणजी, मुख्यमंत्री प्रमोद सावंत, राज्यपाल अशोक गजपती राजू. राज्यसभा सीट एक, लोकसभा सीट दोन व विधानसभा सीट चाळीस. गुजरात स्थापना एक मे एकोणीसशे साठ, राजधानी गांधीनगर, मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल, राज्यपाल आचार्य देवव्रत. राज्यसभा सीट अकरा, लोकसभा सीट सव्वीस, विधानसभा सीट एकशे ब्याऐंशी. हरियाणा स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट, राजधानी चंदीगड, मुख्यमंत्री नायब सिंग सैनी, राज्यपाल असीम कुमार घोष. राज्यसभा सीट पाच, लोकसभा सीट दहा, विधानसभा सीट नव्वद. पश्चिम बंगाल स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन, राजधानी कोलकाता, मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, राज्यपाल डॉक्टर सी व्ही आनंदी बोस. राज्यसभा सीट सौ सोळा, लोकसभा सीट बेचाळीस, विधानसभा सीट दोनशे चौऱ्याण्णव. हिमाचल प्रदेश स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तर, राजधानी शिमला, मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुक्खू, राज्यपाल शिवप्रताप शुक्ला. राज्यसभा सीट तीन, लोकसभा सीट चार व विधानसभा सीट अडुसष्ट. कर्नाटक स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन, राजधानी बंगळुरू, मुख्यमंत्री सिद्धरामय्या, राज्यपाल थावरचंद गेहलोत. राज्यसभा सीट बारा, लोकसभा सीट अठ्ठावीस, विधानसभा सीट दोनशे चोवीस. मणिपूर स्थापना एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तर, राजधानी इम्फाळ, मुख्यमंत्री एन बिरेन सिंह, राज्यपाल अजय कुमार भल्ला. राज्यसभा सीट एक, लोकसभा सीट दोन व विधानसभा सीट साठ. केरळ स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन, राजधानी तिरुवनंतपुरम, मुख्यमंत्री पिनराई विजय, राज्यपाल राजेंद्र अर्लेकर. राज्यसभा सीट नऊ, लोकसभा सीट वीस व विधानसभा सीट एकशे चाळीस. महाराष्ट्र स्थापना एक मे एकोणीसशे साठ, राजधानी मुंबई, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्यपाल सी पी राधाकृष्णन. राज्यसभा सीट एकोणीस, लोकसभा सीट अठ्ठेचाळीस, विधानसभा सीट दोनशे अठ्ठ्याऐंशी.
नागालँड स्थापना एक डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट, राजधानी कोहिमा, मुख्यमंत्री नेफ्यू रिओ, राज्यपाल एल गणेशन. राज्यसभा सीट एक, लोकसभा सीट एक, विधानसभा सीट साठ. मेघालय स्थापना एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तर, राजधानी शिलाँग, मुख्यमंत्री कॉनराड संगमा, राज्यपाल सी एच विजय शंकर. राज्यसभा सीट एक, लोकसभा सीट दोन, विधानसभा सीट साठ. उत्तराखंड स्थापना नऊ नोव्हेंबर दोन हजार, राजधानी डेहराडून, मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी, राज्यपाल गुरमीत सिंग. राज्यसभा सीट तीन, लोकसभा सीट पाच, विधानसभा सीट सत्तर. त्रिपुरा स्थापना एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तर, राजधानी आगरतळा, मुख्यमंत्री माणिक शाह, राज्यपाल इंद्रसेना रेड्डी नल्लू. राज्यसभा सीट एक, लोकसभा सीट दोन, विधानसभा सीट साठ. उत्तर प्रदेश स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन, राजधानी लखनौ, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, राज्यपाल आनंदीबेन पटेल. राज्यसभा सीट एकतीस, लोकसभा सीट ऐंशी व विधानसभा सीट चारशे तीन. तमिळनाडू स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन, राजधानी चेन्नई, मुख्यमंत्री एम के स्टॅलिन, राज्यपाल आर एन रवी. राज्यसभा सीट अठरा, लोकसभा सीट एकोणचाळीस व विधानसभा सीट दोनशे चौतीस. पंजाब स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन, राजधानी चंदीगड, मुख्यमंत्री भगवंत सिंह मान, राज्यपाल गुलाबचंद कटारिया. राज्यसभा सीट सात, लोकसभा सीट तेरा, विधानसभा सीट एकशे सतरा. सिक्कीम स्थापना सव्वीस एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर, राजधानी गंगटोक, मुख्यमंत्री प्रेमसिंग तमांग, राज्यपाल ओम प्रकाश माथुर. राज्यसभा सीट एक, लोकसभा सीट एक, विधानसभा सीट बत्तीस. ओडिशा स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन, राजधानी भुवनेश्वर, मुख्यमंत्री मोहन चरण माझी, राज्यपाल हरिबाबू कंभमपती. राज्यसभा सीट आहेत दहा, लोकसभा सीट एकवीस आणि विधानसभा सीट एकशे सत्तेचाळीस.